शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या निवासस्थानी करण्यात आला सत्कार. पालकमंत्री पंकजा मुंडे यांचा जालना जिल्हा शिवसेनेकडून जाहीर सत्कार. शिवसेना नेते आमदार अर्जुन खोतकर, आमदार हिकमत दादा उढाण, आमदार मनोज कायंदे यांच्यासह शिवसेना पक्षांचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. बदनापूर प्रतिनिधी संजय भुजाळ.
मला दिसतात आणि जे मला बघतात ना, ती नजर खाली न जाऊ देण्यासाठी मी राजकारणात आहे. मी नुसती गोपीनाथ मुंडेंची मुलगी म्हणून तुम्ही जमला नाही, माझं मत आहे, खरं आहे का खोटं माहीत नाही. मी गोपीनाथ मुंडेची मुलगी म्हणून तुम्ही जमला नाही केवळ असते. मी गोपीनाथ मुंडेची मुलगी टाईटच राहिले असते, कपड्याला डाग लागू दिला नसता, कोणाला जवळ उभं राहू दिलं नसतं, कशाला तुम्ही मला नमस्कार घातला असता. खूप असे मोठे मोठे नेते ना, जरुरी नाही की त्यांच्या पुढे परिवाराला लोकांनी स्वीकारलंय. मी हे करण्यासाठी माझ्या जीवनातला प्रत्येक क्षण खर्ची घातलेला आहे. साहेब जिवंत असताना देखील एक क्षण असे अनेक गेले जिथे साहेब एकटे पडले होते, तेव्हा मी एवढंसं लेकरू का होईना साहेबांच्या खांद्याला खांदा लावून भांडत होते, घाबरत नव्हते, कोणाच्या बापाला घाबरत नव्हते, आताही घाबरत नव्हते. मान करते मी, अर्जुन भाऊ अर्जुन भाऊ करते, हिकमत उढाणांना तर अरे हिकमत भाऊ, पण मान करेन, पण मी घाबरत नाही कोणाला. का घाबरत नाही? कारण काय मला पाहिजे? अहो मला सांगा भाऊ, याच्यापेक्षा काय संपत्ती हो, याच्यापेक्षा काय संपत्ती आहे? मला काही देशातलं मोठं पद जरी दिलं आणि कुणी मला तिकडं विचारायलाच येईना, कोणी धक्काबुक्की नाही झाली, धिंगाणा नाही झाला, ओरडाओरडा नाही झाला, तर काय करू त्या पदाचं? मी लोणचं घालू का? मी किती माझ्या पीएमना शिव्या घालते, ए तुम्ही नीट वळण लावत नाही, तुम्ही लोक मला तुडवतेत, माझा पाय सुचतेत रात्री, माझी ओढणी फाटती, माझे केस उडते, आत्ताच केस दाखवले मनोजला मी उपटलेले एवढे मोठे हातात आहे. आणि मग सगळं बडबड करते, तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही माझी काळजीच घेत नाही, माझ्या जीवावर तुम्ही असून माझा जीव घालता का काय? पण खरं सांगू का, ह्याच्यातच मजा आहे. आप सांगा, माझ्याकडे अब्जो रुपये असले तर आहे का मला खायला वेळ? काय करायचे त्याचे? नाही आहेत माझ्याकडं, असले तर काय करू त्याचं सांगा, काय करू शकतो? किती सोनं लॉकर भरून जरी कुणाकडे असलं तर काय करायचं? ते घालून घरात बसलं आणि कुणीच बघणार, काय करायचंय? माझा शृंगार, माझा अलंकार, माझे लोक आहेत जे माझ्यावर प्रेम करतात. काय आता 45 वर्ष झाले मला पूर्ण, आता तुमची सेवा जेवढे पुढे दिवस देवानी माझ्या कपाळावर लिहिली तेवढी करणार, पण तुम्हाला पोरांना, आपल्या नातवांना सांगावं वाटतंय, हे बघा, ही आपली पंकजाताई. मला ज्या घरात मी जाते, छोटी पोरगी असली की ते म्हणतात, ताई हे बघा ही पंकजाताई व्हायची म्हणती, ह्याच्यातच समाधान आहे रे, काय पाहिजे अजून?
आणि मी चांगली नसते तुम्ही म्हणताल का तिला करा माझ्यासारखं म्हणून? हा, तुम्ही म्हणताल का अरे आपल्या पोरांनी अंडरवर्ल्डमध्ये गेलं पाहिजे, आपल्या पोरांनी तंबाखू खाल्ली पाहिजे, आज कुणी म्हणतंय का? कुणालाही वाटते आपले लेकरं चांगले व्हावे आणि लेकरं चांगले व्हावे हे केवळ कुठल्या सिंहासनावर बसून, कुठल्या खुर्चीवर बसून ते प्रेम येत नसतं. हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आता तुमच्या गर्दीचं टेन्शन अजूनही काय बाबा, मला एवढे डीपीसीचे पत्र, मी एवढा निधी नाहीच डीपीसीला. आता मला टेन्शन आलं, पण त्यांनी सांगितलं बघूनच पोट भरते. बघा तुम्ही तर पत्र घेऊन येऊ नका आता, बघू आता कोर कोर भर जितकं वाढता येईल वाढू आम्ही, आमच्या हातात ताट आहे तर जेवढं वाढता येईल तेवढं वाढू. पण खरं सांगते, जालना जिल्हा, मी सांगते बीड जिल्ह्याचे मी पालकमंत्री होते 5 वर्ष, असं सुईच्या टोकावर एवढं सुद्धा नाही मावणार असं काहीच झालं नाही जिल्ह्यात. सगळं जिकडे तिकडे छान, कधी नाही काही विषय काही नाही. 5 वर्ष उचक्या लागत होत्या मला नंतर. का तर लोक म्हणायचे ताईंनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजना केली, ताईंनी पाणी दिलं, ताईंनी जलयुक्त शिवार केलं. मी ज्या दिवशी अर्जुन भाऊ पालकमंत्री झाले त्या दिवशी आमच्या जिल्ह्यामध्ये 5000 टँकर होते. इतका दुष्काळ बीड जिल्ह्यामध्ये होता, आम्ही रेल्वेने पाणी लातूरला आणलं होतं, एवढी परिस्थिती. मी लातूरची पण पालकमंत्री होते. आणि त्या जिल्ह्यामध्ये नंतर कधीही टँकर लागलं नाही, इतकं जलसंधारणाचं जलयुक्त शिवारचं काम चांगलं झालं. मुंडे साहेबांनी एकदाच मंत्री झाले जीवनात, एकदाच, बरोबर की नाही? अजून लोक म्हणतात की अंडरवर्ल्डचा खात्मा करणारा वाघ जर कोणी असेल तर गोपीनाथ मुंडे. गुन्हा कोणी केला ह्याला महत्व नव्हतं, गुन्हा कसा झाला याला महत्व होतं, का झाला याला महत्व होतं. आता बघा मध्ये कोणतरी ड्रग्सचे काहीतरी केस झाली, मोठ्या माणसाचं बापाचं लेकरू असलो एवढा इश्यू झाला, इतका इश्यू झाला. पण माझं म्हणणं आहे ड्रग्ज मिळतात कसं? मुंडे साहेब तेव्हा म्हणायचे की मी अंडरवर्ल्डचा खात्मा करणार आहे, कारण हे अंडरवर्ल्ड ड्रग आणून आमच्या लहान लेकरांचं, आपल्या भविष्याचं, आपल्या भारताचं भविष्य खतम करतंय, हे ड्रग मुक्त मला करायचंय. तेव्हा ते खूप कडक कारवाई केली त्यांनी, खूप त्यांना ते दिसायचं भविष्य. आता माझ्याकडे जो रोल आहे त्याच्यात मी काम करू शकते. आता माझ्याकडे आहे पशुसंवर्धन, बकऱ्या, कोंबड्या, वराह. वराह. माझे केंद्रीय मंत्री आले, मला म्हणले पंकजा बहुत अच्छा शब्द दिया है तुमने, हम तो सुअर बोलते थे. म्हणलं नाही, वराह, वराह पालन. असलं काय असेल तर सांगा बाबा. आता काय माझ्याकडे 25, 15 15 काही नाही.
आणि पर्यावरण आहे पुन्हा, त्यामुळे फटाके बिटाके काही फोडू नका माझ्या स्वागताला, प्रदूषण करताल. एक तर मी जिथे जाते तिथे ऑक्सिजन असंही कमी व्हायले, एवढे माणसं इथं श्वास गेल्यावर इथं ऑक्सिजन कुठून येणार आहे? पण जे माझ्याकडे आहे त्याच्यात मी काम करेन. माझा स्वभाव आहे आपल्या आपल्या नियमाने काम करायचं. मी कधीही नियम तोडत नाही मोठ्या माणसासाठी, लहान माणसासाठी नियम मोजतच नाही. गरीब माणूस आहे, सामान्य माणूस आहे, त्याला नियमाचं काय, कोणी माझ्यावर टीका करा नाही तर काय करा, कधीच मी त्याच्यावर चिंता करत नाही.